हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तुमच्या सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. अं, ताई अजून मी आता ऑफिसला जाणार आहे आणि आजचा आमचा प्लॅन आहे की की आज लवकर ऑफिस करायचं आणि कुठेतरी जायचं. आता ते तुम्हाला सांगणार नाही, ते तुम्ही कंटिन्यू ब्लॉग बघा, तुम्हाला माहितीच पडणार की आजच्या ब्लॉगमध्ये काय आहे आणि कुठे जाणार आहे आम्ही. आणि तुम्हाला गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज माझा उपवास आहे आणि ताईचा माहिती नाही आहे की नाही. रोहिता, तुझा आहे का? ताईचा पण उपवास आहे, माझा पण उपवास आहे. तर ताई अं, उपवासाची खिचडी बनवत आहे. सो ताई खिचडी बनवत आहे, साबुदाणा खिचडी चालू आहे इथं. आज ताई बनवत आहे खिचडी साबुदाणा. ऑफिसला आलो आहे, ताईला ड्रॉप केला आहे मी. आता मी जातो माझ्या ऑफिसला आणि आमच्या ऑफिसमध्ये पण गणपती बसतो आहे. तर मी जातो ऑफिसला आणि मी लंच ब्रेक नाही तर ब्रेकला भेटतो तुम्हाला, कारण की मी थोडंसं लेट झालो आहे. तर मी जातो ऑफिसला, भेटूया नंतर. ब्रेक झाला आहे टू थर्टीचा. मी जेवण करतो. आज तर जेवण तर नाही आहे, साबुदाणा खिचडी आणली आहे. मला बॅक कॅमेरा दाखवतो. ताईनं दिलेली साबुदाणा खिचडी आणि मी घेऊन आलो आहे आता चिप्स. हे उपासामध्ये चालते चिप्स, नॉर्मल चिप्स आहे. तर मी करून घेतो जेवण. माझं ऑफिस झालं आहे, आता मी जात आहे बाहेर. मी आलो आहे पहिले पार्किंगमध्ये, मी माझी गाडी काढतो, त्यानंतर बाहेर जातो. आणि आता वाजले आहे सहा पंधरा आणि ताईचं ऑफिस सुटणार सात समथिंग सुटणार आहे तिचं ऑफिस. तर मी तिचा वेट करतो. सगळ्यात पहिले गाडी काढतो, त्यानंतर वेट करतो बाहेर जाऊन. आणि माझं दुपारी जेवण झालं होतं आणि एक उपवास होता एकतर माझा. तर खिचडी बनवली होती ताईनं उपवासाची, साबुदाणा खिचडी. तर ते खाल्लं मी दुपारी. आता मी बाहेर जातो, ताईचा वेट करतो, त्यानंतर आम्ही कुठेतरी जाणार आहे ताई अजून मी. तर तुम्ही कंटिन्यू ब्लॉग बघा.
तर गाईज, आता आलो आहे आम्ही दगडूशेठला. काही अजून मी नाही नाही आवाज येत आहे, थोडा थोडा येत आहे. तर आम्ही दगडूशेठला आलो आहे दर्शन करायसाठी गणपती बाप्पाचं. तर खूप आम्हाला गणपती दिसले आहे, तुम्ही बघितलं असेल क्लिपमध्ये. तर आता अजून एक गणपती गेला होता, पथक पण गेला होता. समोर बघा अजून गणपती आहे आणि दर्शन घ्यायचं आहे गणपती बाप्पाचं. तर जाऊया आपण.
तुझ अर्पण केले मला.
आम्ही विचार पण नाही केला होता की आमचं दर्शन होणार की नाही, बट नशीब एवढंच द- नशीब एवढं चांगलं ना आमचं की आमचं दर्शन पण झालं. गणपती बाप्पा.
पुण्यनगरीतील लोकमान्य टिळक. Hello hello.
एवढा भारी क्राऊड आहे ना, तुम्हाला काय सांगू, ते भारी क्राऊड दगडूशेठ. आणि मेन म्हणजे मानाचे गणपती आम्हाला भेटले आहे, त्यांचे दर्शन झालं आहे आणि एवढं चांगलं वाटलं गणपती बाप्पाला भेटून, खूप चांगला वाटलं आहे. आणि मेन म्हणजे की अजून खूप काही माहोल आहे, बघू शकता तुम्ही. बघा इकडं पुण्याचं माहोल म्हणजे खूप भारी, खूप म्हणजे खूप भारी. एवढं चांगलं वाटलं आम्हाला भेटून. गणपती बाप्पा
मोरया.
दर्शन झालं आहे, तर आता आम्ही बाहेर आलो आहे. बाहेर म्हणजे दगडूशेठच्या थोडं इकडे बाहेर आलो आहे. अं, तर अं, उपास सोडायचा आहे आम्हाला, तर आम्ही काहीतरी ऑर्डर करत आहे, काही ऑर्डर करायचं आहे इथं. तर बघू आता काहीतरी ऑर्डर करतोय आणि आम्ही उपास सोडून घेतो. ताईचा पण उपास होता, माझा पण उपास होता आणि दर्शन एवढं चांगलं झालं ना, खूप चांगलं, म्हणजे नशीब एवढं चांगलं ना आमचं की आम्हाला दर्शन भेटलं. मी मॉर्निंगलाच बघत होतो की रील्स वगैरेमध्ये बघत होतो, दगडूशेठचे रील्स वगैरे बघत होतो. यार म्हटलं आता होणार की नाही दर्शन, बट नशीब एवढं चांगलं ना गणपती बाप्पा, नशीब एवढं चांगलं ना माझं की गणपती बाप्पाचं दर्शन झालं माझं. तर आता आम्ही उपास सोडून घेतो. हे बघा, आम्ही अमूल राईस बोलवला आहे, तर आम्ही खातो आता अमूल राईस, उपास सोडतो. आम्ही उपास सोडला, जेवलो, आता स्प्राईट पितो. मस्त पोट भरलं, आता जातो आम्ही घरी. घरी आलो आहे, गणपती बाप्पाचं दर्शन झालं आणि गणपती बाप्पा एवढा गोड दिसत होता, क्यूट दिसत होता, लय भारी, म्हणजे खूप भारी. आणि एवढं भारी नशीब ना आमचं की आम्हाला दगडूशेठ गणपती बाप्पाचं आमचं दर्शन करायला भेटलं. मला आम्हाला वाट आम्हाला एक तर वाटलं पण नव्हतं की दर्शन होणार की नाही, पण दर्शन झालं, एवढं चांगलं वाटलं, खूप चांगलं वाटत आहे आम्हाला की दर्शन झालं आहे. तर आजचा दिवस एवढा मस्त गेला होता, खूप छान गेला आजचा दिवस आणि गणपती बाप्पाला बघून एवढं चांगलं वाटत आहे, खूप चांगलं. तर आजचा ब्लॉग इथं सेंड करू गाईस. तर आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा आजचा ब्लॉग आवडला असेल आणि चॅनलला सबस्क्राईब करा guys. Bye guys, good night.